नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, आरतीचं डोहाळे जेवण चालू असतं, सर्वजण एन्जॉय करत असतात. इकडे अथर्व प्लॅन करतो की आपण पटकन त्या मुरंब्याच्या बरणीमध्ये कॉक्रोच सोडून द्यावं. त्याने अगोदरच झुरळ पकडलेलं असतं आणि तो झुरळ आता त्या बरणीमध्ये तो टाकतो आणि मग ती बरणी आता बंद करून तो आरतीच्या टेबलवरती ठेवतो. त्याचा वेगळाच प्लॅन चाललेला आहे. तर दुसरीकडे आता रेवा दिसत नाही आहे म्हणून अभिजित तिला पाहायला तिच्या रूममध्ये गेलेला असतो. ती रडत बसलेली असते. हे पाहून अभिजित तिला म्हणतो की रेवा, आता काय झालं, आता का रडतीयस तू? मग आता अभि तिला म्हणतो की मला माहीत आहे तू प्रेग्नेंट होतीस, तो क्षण तुला आठवला ना आमचं डोहाळे जेवण पाहून? रेवा म्हणते हो अभि, मी ना खूप एकटी पडले, मला सध्या काय चाललं आहे माझं मलाच कळत नाही आहे. अभि म्हणतो की रेवा, तू का काळजी करतेस, मी सांगितलं आहे ना तुला, मी आहे ना, काळजी करू नकोस. असं किती दिवस तू इमोशनल होत राहणार आहे, स्वतःला त्रास का करून घेतेस, असं तो खूप समजत असतो रेवाला. त्यानंतर रेवा म्हणते की खरंच मला ना खूप एकटं वाटतं, पण जेव्हा तू येतोस ना तेव्हा मला खूप बरं वाटतं. रेवा पुन्हा रडायला लागते. तर अभिजित तिच्या गालांना हात लावून तिला जवळ करण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणतो की मी आहे ना रेवा, नको काळजी करूस. आता इकडे आरतीला फ्रेश व्हायचं असतं म्हणून आरती ही वरती जायला निघते, पण मात्र रेवा आणि अभिजित हे दोघंजणं एकमेकांना भेटलेले आहेत हे सुद्धा आता आरतीला लक्षात येणार आहे. इकडे आता रेवा खूप घट्ट मिठी मारते अभिला आणि म्हणते की खरंच मला खूप एकटं वाटत असतं, पण जेव्हा तू माझ्याजवळ असतोस तेव्हा मला सर्व काही विसरून पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करावीशी वाटते. आणि नेमकंच आता आरती तिथून जात असते. आरती त्या दोघांना एकत्र बघते, तिला धक्काच बसतो. समोरचं दृश्य पाहून आरती एकदम हँग होते, तिला काही कळत नसतं, ती खूप इमोशनल होते. तर इकडे आता रेवाला नेमकं अभिजित म्हणत असतो की रेवा काळजी करू नको, स्वतःला असं त्रास करून घेऊ नको, बघ मी तुझ्या कायमसोबत आहे, मग तू कशाला काळजी करायला हवी. आता त्या दोघांचं असं इमोशनली बोलणं सर्व काही आरतीने ऐकलेलं असतं. तर आता दुसरीकडे आजी विचारत असतात की आरती कुठे गेली, आरती अशी कधीपासून वरती जाऊन बसली, तिला खाली बोलवा बरं. तर जान्हवी आणि रमा म्हणत असतात की अहो आई, ती फ्रेश व्हायला गेली, येतच असेल. मग आता आजी म्हणतात की हिला मुरांबा खाऊ नाही घालायचा का? तितक्यातच आता रेवा म्हणते, रमा आणि जान्हवी म्हणत असतात की ठीक आहे चला आपण मुरांबाच तिला खाऊ घालूया, म्हणून ते हातात बरणी घेतात. इकडे अथर्वचं पूर्ण लक्ष असतं की हा काय करताय. तो लगेचच रमाला येऊन म्हणतो अहो मुरांबा लगेच का उघडताय, आरतीला अगोदर त्या आल्यावरती त्यांना सरप्राईज देऊयात ना, लगेच घाई का करताय? आता हे ऐकल्याबरोबरच आजी म्हणते की अरे तू बायकांमध्ये का पडतोय, त्यांना त्यांचं काम करू दे ना. असं म्हटल्याबरोबर अथर्व शांत बसतो. पण मग जान्हवी म्हणते की हो आजी, तुम्हाला माहिती आहे ना अथर्वला सरप्राईज द्यायची खूप सवय आहे, त्याला आजही असं वाटत असेल की आपण सरप्राईज द्यावं म्हणून तर करतोय. आणि मग आता अथर्व हसायला लागतो. तर पुढील भागामध्ये आता डोळे जेवण झाल्यावरती आरती खूप शांत बसलेली असते. अभि आरतीला म्हणतो की आरती तुला काय झालं आहे, तू इतकी सॅड का आहेस, काही त्रास होतोय का तुला? तर आपल्या अगं असं त्रास करून घेऊ नकोस, आपल्या बाळाला त्रास होईल. तर लगेचच आरती म्हणते की हो का अभि, म्हणजे तुला आपल्या बाळाची इतकी काळजी आहे का, असं ती रागानेच म्हणत असते. आणि इकडे आजींनाही आता काळजी वाटत असते की आरती आणि अभिचं नक्की चाललंय काय, आरतीला नक्कीच काहीतरी त्रास होतोय, अभिचं वागणं मलाही खटकतच आहे. आता आजींच्याही लक्षात आलेली आहे ही गोष्ट. तर दुसरीकडे आरती आता रागाने घर सोडून चाललेली असते. तर रमा अक्षय तिला समजवतात. तर आरती त्यांना म्हणते की तुम्ही फक्त एवढंच करा, तुमच्या दोघांमध्ये तिसऱ्या व्यक्तीला येऊ देऊ नका. हे ऐकल्याबरोबर अक्षयच्या लक्षात येतं. अक्षय म्हणतो की म्हणजे आरती आणि अभिजित तुमच्या दोघांमध्ये कोणी तिसरे व्यक्ती आले का? आता हे आल्याबरोबरच आरती खूप रागानेच आता अभिजितवरचा राग यांच्यासमोर काढत असते. तर प्रेक्षकांना पुढे आता आरती अक्षय आणि रमाला ही गोष्ट सांगेल का? तर आता आपल्याला हेच पाहायचं की अक्षय रमा आरतीला घरातून जाण्यापासून कसं वाचवतात आणि तिला मदत करणार का अक्षय रमा, हेच आपण पाहूयात. तर भेटूया उद्याच्या भागामध्ये. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशनच्या ऑलवर क्लिक करा.